आपण बघितलं की पुण्याचे कमिशनर जेव्हापासून आले तेव्हा मात्र तेव्हापासून पुण्यामध्ये बलात्कार असतील किंवा अन्याय अत्याचार असेल, कोयता गँग असेल, हे सगळं काही प्रमाण वाढलेलं आहे. अशामध्येच पुण्याच्या कमिशनरांनी जर एखादी पब्लिक ॲसेट जर असेल त्या पब्लिक ॲसेटचं कोणी नुकसान केलं तर त्यांच्यावरती कडक कारवाई ते करताना दिसतात. एकशे दहाची कारवाई असेल किंवा इतर जे I P C, C R P C किंवा जे बी एन एस आहे त्यांचे कायदे आणि कलम लावताना तुम्हाला दिसत आहे. परंतु पुणे शहरचं पुणे वाहतूक पोलीस स्टेशनचं जे काही बॅरिगेड इथं पुणे पोलिसांनी टाकून दिले याच्यावरती मात्र कोणाचं लक्ष आता तुम्हाला दिसत नाहीये. कारण काय, पुणे पोलिसांची ती ॲसेट आहे. पुणे पोलीस काही जरी केलं तरी त्यांना विचारणारं कोणी तुम्हाला दिसत नाहीये. पुण्यामधली साधीच साधी मनपाची जरी कुठली गोष्ट असेल, जर त्याचं नुकसान कोणी केलं तर ते कडक कडक कारवाई करताना तुम्हाला दिसत आहेत. परंतु ज्या वेळेस ह्या बॅरिगेडचं काम संपतं त्यावेळेस ह्या बॅरिगेडला वाली वाली कोण आहे का नाही हा प्रश्न खऱ्या अर्थानं पुणेकरांना पडला पाहिजे. कारण काय, ज्या वेळेस नवीन एखादा बंदोबस्त लागायचा आहे, लावायचा आहे, त्यावेळेस हे पुणे कमिशनर सरकारकडं नवीन बॅरिगेड पाहिजेत अशी मागणी करतायत आणि अमाप पैशांचा खर्च ते करताना दिसतात. हे खर्च कोणाचा आहे, हे पैसे कोणाचे आहेत, तर हे पैसे आहेत पब्लिकचे. आणि त्यामुळं एक सामान्य पब्लिक म्हणून, एक पब्लिक जागरूक पब्लिक म्हणून खऱ्या अर्थाने ह्या गोष्टीवरती आवाज उठवताना दिसतोय. पुणे पोलिसांच्या या नालायक कामावरती कुठेतरी प्रश्न उचलताना दिसतोय. पुणे कमिशनर आणि पुणे पोलीस यावरती काय कारवाई करतील ते आपण बघणे बघणं गरजेचं आहे. हे जे काही बॅरिगेड आहेत ते उचलतात का आणि जे बॅरिगेड खऱ्या अर्थाने कोणी पाडलेत ह्यावरती ते कारवाई करतात का ते बघणं गरजेचं आहे. हा भाग आहे जो काही एस एम जोशी कॉलेजचा रोड आहे, एका बाजूला साने गुरुजी हॉस्पिटल आहे आणि जो एस एम जोशी कॉलेजच्या पुढचा जो रोड आहे जो गाडीतळच्या गाडीतळकडे जातो आणि त्या भागाला कोकिटा हॉस्पि कोकिटाचं जे हॉटेल आहे त्या कोकिटा हॉटेलच्या पुढे काम चालू आहे. कदाचित ते ज्यांनी काम चालू आहे तेच लोकांनी हे बॅरिगेड पाडले असं मला सुरुवातीला दिसतंय. मग या काम ज्यांनी केलंय त्यांच्यावरती पुणे कमिशनर कारवाई करतायत का ते बघणं गरजेचं आहे, का ही आपली चूक मान्य करतायत ते पण बघणं गरजेचं आहे. मी मी मेघराज गावारे आणि तुम्ही बघताय झिरो रिपोर्ट. धन्यवाद.